अवकाळी पावसाने केले केळीचे पीक उद्ध्वस्त, महागाव येथील शेतकरी हतबल. गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने कहर केला आहे. या अवकाळी पावसामुळे महागाव येथील 10 एकरातील केळीचे पीक पूर्णतः उद्ध्वस्त झाले असून सोबतच भुईमुग, तीळ, ज्वारी या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बार्शी टाकळी महसूल विभागाने महागाव येथील गावाचे नाव हेतुपुरस्सरपणे डावलले असल्याचा आरोप देखील तेथील शेतकऱ्यांनी केला आहे. बार्शी टाकळी तालुक्यात अवकाळी पावसाने कहर करून टाकलाय. महागाव येथील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. येथील शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे यांनी आपल्या 10 एकर शेतामध्ये केळीचे पीक लावले होते. गेल्या 2 दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे मात्र ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांची 10 एकरातील केळी जमीनदोस्त झाली आहे. तर ज्वारी, भुईमूग, तीळ या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महसूल विभागाने या गावातील नुकसानीचा सर्वे अजिबात केला नाही. महागाव येथील तलाठी दराडे या सुट्टीवर गेल्याचं समजते. संबंधित गावच्या तलाठ्याने नुकसानीचा कोणताही सर्वे केला नाही किंवा या गावाला भेट सुद्धा दिला नाही, असा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. महसूल विभागाने महागावचे नाव नुकसानीमधून हेतुपुरस्सरपणे डावलले असल्याचा आरोप ज्ञानेश्वर शेषराव ढोरे व इतर शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे संबंधित जिल्हाधिकारी, एसडीओ, तहसीलदार यांनी याबाबत गंभीर होऊन महागाव येथील नुकसान झालेल्या पिकांचा तातडीने सर्वे करून सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, अशी मागणी देखील या गावच्या सर्व शेतकऱ्यांनी केली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर ढोरे. मी महागावचा रहिवासी आहे. जवळपास माझ्या गावामध्ये अवकाळी पावसामुळे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. केळी जवळपास 10 हेक्टर केळीचं नुकसान झालं आणि कांदा, तीळ, हायब्रीड याचं सर्व पिकाचं नुकसान झालं या अवकाळी पावसामुळे. आणि जवळ जमीनची कास्तकारी राहिली बाकी आहे आणि शेतकऱ्यांना आता खूप मोठा विचार पडला की आता कास्तकारी कशी करायची आणि जे बघायची जे केळी होती त्याचं 100% नुकसान झालेलं आहे. याची शासनानं मदत द्यावी हे विनंती. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.